ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. सुसंस्कृत पुरोगामी विचारसरणीच्या जुन्नर तालुक्यात आधुनिकतेला काळिंबा फासणारी घटना आज घडली आहे. बेल्हे येथे स्मशानभूमीत जेथे अंत्यविधी केला जातो व प्रेताला अग्निडाग दिला जातो, त्या ठिकाणी भानामती सदृश्य अघोरी प्रकार निदर्शनास आला असून या प्रकाराने बेल्हे गावात खळबळ माजली आहे. कुठल्या तरी वनस्पतीच्या खोडाला पांढऱ्या कागदाने गुंडाळून त्या कागदावर 14 ग्रामस्थांची नावे लिहिण्यात आली आहेत. तसेच गावठी अंड्यावर ओम शांती अंबिका असे लिहिण्यात आले आहे. कागदाच्या चिठ्ठीवर गावातील मच्छिंद्र, शांताराम, छगन, शिवाजी, संतोष, अंकुश, ईश्वर, राजेंद्र, विष्णू, संजय, दत्तू, सुनील, गणपत आणि जगन अशी नावे लिहिण्यात आली आहेत. हा प्रकार रात्रीच्या वेळी अंधाराचा फायदा घेऊन कोणीतरी अज्ञात व्यक्तीने केला आहे. बेल्हे हे जुन्नर तालुक्यातील प्रगत गाव असून आधुनिक विचारसरणी जोपासणारे गाव आहे. परंतु घडलेल्या या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट आहे. या प्रकरणाची चौकशी करून पोलीस प्रशासनाने दोषी व्यक्तीवर कडक कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. घडलेल्या या प्रकारामुळे अंधश्रद्धा निर्मूलनासाठी ज्यांनी आपल्या जीवाची बाजी लावली त्या दाभोळकर, पानसरे यांचा हाच महाराष्ट्र का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.